महाराष्ट्रात मनसे आणि ठाकरे ब्रँड विरोधकांच्या ट्रॅकमध्ये अडकला आहे का? मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वीच ठाकरे ब्रँड आणि मनसेला थांबवण्याचा तर प्रयत्न होत नाही ना? या विषयावर आज मी बोलणार आहोत. नमस्कार, विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषक. खरं म्हटलं तर अनेक दिवसांपासून मनसेला जो उतार लागलेला आहे, मनसेला जी पडघड चाललेली आहे ती अजूनही कुठेतरी सावरताना दिसत नाही आणि याचाच फायदा घेत सत्ताधाऱ्यांनी मनसेला आणि चक्क ठाकरे ब्रँडलाच राजकारणातून हद्द करण्याचा प्रयत्न तर सुरू केला नाही ना. एकंदरीतच वातावरण बघता असं वाटायला सुरुवात झालेली आहे. किंबहुना हे षडयंत्र पूर्वीच रचलं गेलं आहे. खरं म्हटलं तर लोकसभेच्या ज्यावेळेला निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेला माननीय राजसाहेब ठाकरे यांना यांनी खरं तर आपला कोणताही उमेदवार उभा केला नव्हता. निवडणुकांपूर्वी असं वाटत होतं की मनसेला भाजपा सोबत घेईल आणि खासदारकीच्या काही सीट देतील. खरं तर असं वातावरण असताना मनसेला कोणत्याही लोकसभेच्या सीट तर सोडा, मात्र मनसेनेच लोकसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला होता आणि राजसाहेबांनी सत्ताधारी म्हणजेच भाजपसाठी आणि सत्ताधाऱ्यांसाठी काम केलं होतं. अनेक सभा त्यांनी घेतला होता, त्यांच्यासाठी मराठी टक्का वळवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र यानंतर कुठेतरी राज्यसभेत तरी मनसेचा एखादा स्वीकृत उमेदवार घेतला जाईल अशी चर्चा होती, मात्र ती फक्त चर्चाच राहिली आणि कुठेही काही झालं नाही. मात्र त्यानंतर नक्कीच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मनसे हा पक्ष महायुतीसोबत सत्ताधाऱ्यांसोबत असेल, निवडणूक लढलं जाईल, त्यांना काही आमदारकीचे सीट, काही जागा दिल्या जातील आणि त्यांना सुद्धा सत्तेत सहभागी करून घेतलं जाईल. असं जे चित्र त्यावेळेला दिसत होतं ते चित्र सुद्धा चक्क पालटलं गेलं आणि त्यांना कुठेही महायुतीने आपल्या सोबत घेतलं नाही, एक जागाही ऑफर केली नाही, किंबहुना त्यांचा एकही सीट निवडून येणार नाही याची पुरेपूर त्यांनी काळजी घेतली आणि मनसेचं महाराष्ट्र नवनार नवनिर्माण सेनेचं खातंही या विधानसभेच्या निवडणुकीला उघडून दिलं नाही. यावरूनच ज्या पद्धतीने षडयंत्र चाललेलं आहे ते आजपासून नाही तर मागील काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून आणि लोकसभेपूर्वीच हे षडयंत्र खरं तर कामाला लागलेले आहेत. आणि आता मनसेचं अस्तित्व खरं म्हटलं तर मुंबई महानगरपालिका आता समोर आली आहे. राज्याची विधानसभा असेल आणि मुंबई महानगरपालिका असेल यांचं बजेट खरं तर एक इतकं मोठं बजेट मुंबई महानगरपालिकेचं बजेट आहे आणि या मुंबई महानगरपालिकेच्या बजेटमध्येच या मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेत प्रवेश करण्यापूर्वीच मनसेला कसं थांबवता येईल याचं षडयंत्र नाही, मोठं षडयंत्र या महाराष्ट्रात शिजत आहे आणि ते आता सांगायला नको. आणि या षडयंत्रात कुठेही सत्ताधारी पक्ष आपल्या बाजूने हे षडयंत्र रचल्या जात आहेत किंवा आपण किंबहुना फोकसमध्ये येऊ नये, राज ठाकरेंच्या नजरेमध्ये हे षडयंत्र आपण रचत आहोत हे कळू नये यासाठी वारंवार राज ठाकरेंच्या बंगल्यावर जाणं होतं. हे सत्ताधारी पक्ष आता मुख्यमंत्री जाता, इतरही अनेक जण जातात, चहा पाणी पिऊन येतात, मात्र मागच्या दरवाजाने जे षडयंत्र इतर नागरिकांच्या माध्यमातून जे काम केलं जातं ते ठाकरे साहेबांच्या लक्षात येत नाही की काय, की त्याकडे का दुर्लक्ष केलं जातं असं नक्कीच मनसैनिकांच्या मनात खतखत वाटायला सुरुवात झाली असेल. ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली होती त्यावेळेला जी दहशत आणि जी युवक असतील किंवा सर्वांमध्ये जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल जी आपुलकी, जी प्रेम किंवा त्यांच्याकडून वेग-, वेगळं काही घडलं जाईल किंवा जी दहशत त्यांची होती, कोणतंही आंदोलन पुकारलं ते आंदोलन शंभर टक्के यशस्वी व्हायचं. फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशातील अनेक राजकीय पक्षांनी मनसेची धाक घेतला होता, मनसेचा धाक पडला होता की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रात राहायचं असेल तर इतर परप्रांतीयांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसमोर झुकूनच राहायला लागेल. ही जी दहशत होती ती दहशत काडी मात्र आता महाराष्ट्रात दिसायला दिसत नाहीत. इतकंच काय तर परप्रांतीयांनी ज्या पद्धतीने आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरोधात आक्रमक पवित्रा घ्यायला सुरुवात केली आहे त्यावरूनच एकंदरीत लक्षात येतं की या परप्रांतीयांच्या विरोधात सत्ताधारी असल्याशिवाय हे इतकं मोठं षडयंत्र किंवा इतकी मोठी डेअरिंग मनसेच्या विरोधात ते करू शकत नाही. नुकतंच पाडव्याला राज ठाकरेंनी जे भाषण केलं होतं त्यामध्ये महाकुंभामध्ये खरं तर त्यांना किती प्रदूषण आहेत, कशा पद्धतीची तिथे घाण आहेत, खरं तर हे नजरेसमोर आणायचं होतं आणि सर्वसामान्य नागरिकांना जरी कळत नसतं, भावनिक जरी असले तरी हे सर्वांना उघड्या डोळ्याने दिसत होतं की कशा पद्धतीने तिथे घाण होती. हेच राज ठाकरेंनी आपल्या भाषणात सांगण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांना ज्या पद्धतीने टार्गेट करण्यात आलं, ज्या पद्धतीने टॅगलाईन करण्यात आली की हिंदुत्वांचं जे श्रद्धास्थान आहे, ज्यांना हिंदुस्थान महा कुंभ मेळाव्याला करोडो लोक गेले, ज्यांचं जे श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थानांना राज ठाकरे कशा पद्धतीने हेनावत आहेत हे ज्या पद्धतीने नेरेटिव्ह सेट केला आणि मनसेची इमेज आणि राज ठाकरेंची इमेज जास्तीत जास्त हिंदू नागरिकांच्या मनात आणि मराठी मनात कशा पद्धतीने दूषित करण्यात येईल हे करण्यात कुठेतरी सत्ताधारी आणि राजकीय पक्ष यशस्वी झाला असं काही म्हणता येईल. आणि त्यानंतर मनसे पुन्हा मराठी भाषेवर ज्या पद्धतीने आक्रमक पवित्रा पुन्हा एकदा त्यांनी घेतलं होतं, अनेक बँका असतील, अनेक सरकारी कार्यालय असतील, अनेक ठिकाणी जाऊन ज्या पद्धतीने त्यांनी धमकावलं होतं त्यांना, खरोखर त्यांची पद्धत आजच्या तारखेत कितपत योग्य आहे त्याचा विचार व्हायला पाहिजे. मात्र मनसेने यापूर्वी मागील पंधरा ते वीस वर्षात अशाच पद्धतीची आंदोलनं केली होती, त्यावेळेला ती कुणाला इतकी खटकली नाही. मात्र यावेळेला ज्या पद्धतीने परप्रांतीयांना मराठी भाषेची सक्ती केली आहे आणि त्या सक्तीच्या विरोधात चक्क उत्तर भारतीय विकास सेनेने फक्त आवाजच उठवला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षाची मान्यताच रद्द व्हावी यासाठी चक्क त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली आहे. जे परप्रांतीय यापूर्वी मनसेचं नाव घेतलं तरी कुठल्या कान्या कोपऱ्यात लपून बसायचे, आज त्याच परप्रांतीयांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पक्षाचं अस्तित्व धोक्यात आणण्यासाठी त्यांनी सुप्रीम कोर्टात चक्क याचिका दाखल केली आहे. याचा अर्थ काय होतो, त्या उत्तर भारतीय सेनेच्या पाठीमागे सत्ताधारी किंवा जे मनसेला आणि राज ठाकरेचा ब्रँड संपवण्याच्या मागे लागले ते नसतील का? खरं तर मुंबई महानगरपालिका अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, त्याला आणखी किती दिवस लागतील, मात्र ते निवडणुका जाहीर करण्यापूर्वीच मनसेला जास्तीत जास्त किती डॅमेज करू शकतो, कारण आता सत्ताधाऱ्यांना फक्त मनसे हा एकमेव पक्ष महाराष्ट्रातला असा आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला तडा दिल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या मागे सुद्धा ज्या पद्धतीने अनेक विषय काढून उद्धव ठाकरेंना सुद्धा डॅमेज करण्याचा प्रयत्न होत आहे, तसंच दुसरे ठाकरे म्हणजे राज ठाकरे यांच्या सेनेला सुद्धा जर काही महिने आधीच डॅमेज केलं निवडणुकींना जाण्यापूर्वीच, तर सत्ताधाऱ्यांना मराठी टक्का जो मनसे आणि उद्धव ठाकरेकडे वळण्याची जी भीती आहे तो टक्का कशा पद्धतीने कमी करू शकतो त्यावर हे कामकाज चाललेलं आहे. हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. त्यामुळे राज ठाकरे जे राष्ट्रीय हिंदुत्वाचा पुढाकार घेऊन ज्या पद्धतीने काम करायला सुरुवात केली होती ती इमेज कुठेतरी डॅमेज झाली पाहिजे. एकही उत्तर भारतीय कोणत्याही परिस्थितीमध्ये राज ठाकरेंच्या सोबत जाणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जाते. आणि मराठी टक्का सुद्धा कशा पद्धतीने डिवाइड होऊ शकतो, खरं तर महाराष्ट्रात मुंबईमध्ये जर म्हटलं तर पंचेचाळीस टक्के मतदार हा मराठी टक्का आहे आणि हा मराठी टक्का काही भाजप असेल, काही शिंदे सेना असेल, उद्धव ठाकरेंकडे असेल आणि राज ठाकरेंकडे जर तो डिव्हाइड झाला आणि या दोन्ही ठाकरेंकडे कमीत कमी जर तो डिव्हाइड झाला तर मुंबई महानगरपालिकेवर कोणत्याही परिस्थितीमध्ये या दोन्ही पक्षांचे उमेदवार निवडून कशा पद्धतीने येणार नाही याची पुरेपूर सत्ताधाऱ्यांकडून काळजी घेत आहेत. याकडे लक्ष दिलं तर आपलं हे राजकारण अनेक महिन्यांपासून ज्या पद्धतीने राजकारण चाललं आहे त्या दिशेने कशा पद्धतीने राजकारण चाललं आहे, इतकंच नाही तर ज्या पद्धतीने आता सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे त्यानंतर सुप्रीम कोर्टाकडून कदाचित असे आदेश दिले जातील की मनसेचं नेमकं सध्याचं अस्तित्व खरं काय आहे, का त्यांची मान्यता रद्द करू नये, याकडे जर एकंदरीत लक्ष टाकलं तर मागील दोन निवडणुका, विधानसभेच्या दोन निवडणुका जर आपण घेतल्या तर यापूर्वी जरी मनसेचे काही आमदार असले तरी एकोणावीसमध्ये मात्र एकच आमदार होता आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एकही आमदार नाही. मग मनसेला जर आपलं चिन्ह आणि पक्षाचं राष्ट्रीय अस्तित्व जर टिकायचं असेल तर कमीत कमी आठ टक्के मतदान मनसेला पडलेलं आहे की नाही या विषयावर चर्चा होऊ शकते आणि ते मतदान नेमकं किती आहे त्याचा आपण खरं तर सर्वे केलेलं नाही. मात्र ते जर कमी असेल तर मनसेचं चिन्ह आणि मनसेचा पक्ष सुद्धा धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे मनसेसाठी मोठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळे एकंदरीतच ज्या पद्धतीने दोन्ही ठाकरे बांधव महाराष्ट्रातून हद्दपार कशा पद्धतीने होतील आणि मनसेचं चिन्ह आणि मनसेचं पक्षाचं अस्तित्वच कसं नष्ट करता येईल याकडे कदाचित राजकारण्यांची आणि विशेषतः सत्ताधाऱ्यांची जो मनसे पक्ष भविष्यात किंवा जो सत्ताधाऱ्यांना जड जाऊ शकतो त्या पक्षाला निवडणुकींना सामोरं जाण्यापूर्वीच त्यांचं अस्तित्व जर धोक्यात आणलं तर येणाऱ्या निवडणुका आणि मुंबई महानगरपालिका महायुतीला जिंकणं हे जास्त सोपं होऊ शकतं. त्यामुळे ठाकरे ब्रँड महाराष्ट्रातून हद्दपार करणं, मनसेची मान्यता रद्द करणं याबाबत चाललेलं षडयंत्र यशस्वी होणार का हे आता मराठी टक्का ठरू शकतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू आपलं अस्तित्व टिकवणार का, इतकंच नाही तर आपला पक्ष जे चिन्ह मिळालेलं आहे ते चिन्ह टिकून या निवडणुका लढतो का हे पाहणं आता आपल्याला गरजेचं आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं, जे राजकीय षडयंत्र मनसेच्या विरोधात चाललेलं आहे ते खरोखर आहे का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.